नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मला जेवढं आकर्षण सह्याद्रीबद्दल आहे ना, तेवढंच आकर्षण आपल्या सालवा डोंगरबद्दल आहे. आणि हा डोंगर आहे म्हणजे कणकवली आणि वैभववाडी या दोन तालुक्याच्या बॉर्डरवर, म्हणजे या डोंगराच्या आजूबाजूला अनेक गावं आहेत. म्हणजे डोंगराच्या एका बाजूला आहे कासार्डे, गडमठ, त्या बाजूला म्हणजे आचिर्णे, दुसऱ्या बाजूला कोकिसरे, नादवडे, अशी म्हणजे वैभववाडी तालुका प्लस देवगड म्हणजे कणकवली तालुका या दोन तालुक्यामधील खूप सारी गावं या म्हणजे डोंगराच्या आजूबाजूला आहेत. आणि विशेष म्हणजे हा डोंगर खूप म्हणतात ना की आकर्षण आहे सर्वांसाठी, कारण या डोंगराबद्दल अजून पूर्ण काही माहिती आपल्याकडे असेल नाही की या डोंगराचा काही इतिहास आहे की काय त्या ठिकाणी काही गोष्टी आहेत. फक्त त्या डोंगराबद्दल अनेक दंतकथा आहेत आणि त्या दंतकथा मी याच्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवरती डिस्कवर केल्या होत्या. पण आता मी पुन्हा चाललो आहे, कारण आता मी तुम्हाला डोंगराची ती बाजू दाखवणार आहे ज्या ठिकाणी मी अजून म्हणजे गेलो आहे, मी वर म्हणजे टॉपने गेलो, वरच्या बाजूने गेलो आहे, पण समोरून ती बाजू कशी दिसते, कारण तो कडा जो आहे म्हणजे ज्या ज्या कड्यामुळे हा डोंगर वैशिष्ट्यपूर्ण वाटतो, म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण दिसतो. कारण हा डोंगर तुम्ही कुठूनही ओळखू शकता, कारण त्याला एक असा कट आहे, स्ट्रेट आणि असा क्रॉस आहे. हा जो स्ट्रेट कडा आहे त्या कड्याबद्दल मला खूप आकर्षण आहे. मागच्या वेळी मी जेव्हा गेलो होतो सालवेश्वराच्या पूजेच्या वेळी, त्यावेळी मी कड्याच्या वरून गेलो होतो, वरती गेलो होतो. पण तो कडा एवढा मोठा आहे ना की खालून जो कडा दिसतो तो कशा प्रकारे दिसतो ते बघण्यासाठी आता मी पुन्हा चाललो आहे. आणि आता मी जाणार आहे गडमटला, कारण गडमटवरून तो कडा जवळ आहे, गडमट गावामध्ये जाणार आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन डोंगराच्या थोडं जवळ जाऊन मी ड्रोन मार्फत तुम्हाला दाखवतो, कारण हा डोंगर एवढा मोठा आहे ना की त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाणं म्हणजे पूर्ण दिवस लागतो, कारण वरती जाऊन यायला खाली. तर आता मी गडमटला जाणार आहे आणि गडमटला डोंगराजवळ जाऊन तिथून ड्रोनने तुम्हाला हा डोंगर दाखवतो. आणि तुम्ही जर माझ्या या म्हणजे या सालवा डोंगरबद्दलचे एपिसोड बघितले नसतील तर तुम्हाला एक रिकॅप म्हणून काही या सालवा डोंगर म्हणजे सालवा डोंगरचे जे पूर्वी जी मी एपिसोड शूट केले होते त्यातला काही भाग मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो. त्यानंतर आपण त्या ठिकाणी जाऊया आणि ड्रोनच्या माध्यमातून तो डोंगर कशा प्रकारे दिसतो ते बघूया. आणि काही म्हणजे म्हणतात ना की एक डोंगराजवळ गेले, ड्रोन गेल्यानंतर आपल्याला काय दिसतं काय बघूया तिकडे, कारण मला तो एवढा मोठा जो कडा आहे जवळपास म्हणजे एक अंतरात बोलायचं तर 150-200 मीटरपेक्षा जास्त उंचीचा कडा आहे तो, म्हणजे कमी जास्त उंची आहे त्याची. आणि तिथे काहीतरी म्हणजे काही लोक असं सांगतात त्या ठिकाणी असं पोकळ बाग आहे, गुहा आहे, जे काय आहे ते आपण बघूया त्या ड्रोनमधून काही दिसतं काय किंवा काही इंटरेस्टिंग वस्तू दिसते काय बघूया. कारण खूप मोठा हा प्रदेश आहे, जवळपास 2 किलोमीटर 3 किलोमीटर पूर्ण एरिया आहे त्या कड्याचा. आणि त्याच्यापैकी कासार्डे साईडचा म्हणजे गडमठ कासार्डे साईडचा कडा आपण बघणार आहोत, कारण त्या बाजूला कोकिसरे आचिर्णे गाव आहे. तर आपण या बाजूने तो कडा कसा दिसतो ते बघूया आणि कशा प्रकारे तो म्हणतात ना की ड्रोनमधून ते निसर्गाचं सौंदर्य कसं दिसतं ते आता बघूया. तर आता आपण चाललो आहे गडमठला आणि तिथे जाऊन मी पुढची माहिती येतो कशा प्रकारे आपण कडे म्हणजे कड्यावरती आपण कशा प्रकारे ड्रोन उडवणार तो. आणि मी आता कासार्डे गडमठच्या पुलावरती आहे. या बाजूला कासार्डे आहे आणि कासार्डे तालुका कणकवली आहे कासार्डेचा, आणि या बाजूला आहे गडमठ आणि हे गडमठ गाव येतं वैभववाडी तालुक्यात. आणि हा ब्रिज बघा, आणि ब्रिजवरून तुम्हाला समोर दिसतोय तो आहे सालवा डोंगर, खूप मोठा सालवा डोंगर आहे. तर आता मी या ब्रिजच्या पुढे जाऊन एक आतमध्ये मातीचा रस्ता आहे, तिथे जाऊन एका ठिकाणी थांबणार आणि तिथून ड्रोन उडवणार आहे, कारण तिथून तो एरिया समोर वाटतो, म्हणजे मला त्या दिशेला जावं लागेल. तिकडे गेल्यानंतर तो जो कडा आहे समोरचा तो एकदम समोर येईल आणि मग आपला ड्रोन जास्तीत जास्त जवळ घेणार, म्हणजे तिथून आपण जास्तीत जास्त जवळ जाऊन बघणार आहोत ड्रोनमधनं. तर आता आपण कशा प्रकारे हे संपूर्ण इथलं वातावरण आणि कसा निसर्ग आहे तो बघूया. तर मी आता गडमठला पोहोचलो आहे. आता गडमठला जाऊन आता म्हणजे पुढे जाऊन इथे एक रोड आहे बाजूला, मातीचा रोड आहे, त्या रोडने मी जाऊन तिथे थांबून तिथून मग ड्रोन उडून तो डोंगर कसा दिसतो तुम्हाला दाखवतो. आणि मी ज्या ब्रिजवरती उभा आहे ना तिथे बघा ब्रिजच्या खाली मस्त अजूनही पाणी आहे, मे महिन्यातसुद्धा खूप सारं पाणी आहे इकडे, सुंदर आहे. त्या बाजूला पण जाऊन बघूया. हा नवीन ब्रिज झाला, कारण मागच्या वेळी आलो होतो 2 वर्षापूर्वी, त्यावेळी ब्रिजचं काम चालू होतं, तर आता ब्रिज पूर्ण झालं आहे. हे बघा मस्त आहे. आणि इकडे घाट पण बनवला आहे प्रॉपर. तर आता आपण त्या स्पॉटला जाऊया आणि आता आपल्याला थोडी अवघड चढाई आहे ना डोंगर.
ड्रोन उडून बघूया कशा प्रकारे दिसतोय सालवा
हा, आपण हे बघ, हे बघ, ह्यो ह्यो नवरो कॅमेरा फिरवा तिकडे.
हा इकडे नवरा, हा हा नवरा आहे, वरती चाललोय.
आता आपण वर चालला. हे आता काय वराड बिरा हा आणि नवरी बिवरी आम्ही आता वरणा दाखवूया.
ओके, वरती गेल्यानंतर क्लिअर होईल काय जाते.
आता मोबाईल बंद करा आणि तुम्ही चढा, नाही तर मी चढतोय, शूटिंग करा.
हां हां, इथून या अवघड चढाईवरून वरती चाललोय, अजून वरती जायचंय थोडं.
भेटणार ह्या बाई दाखव त्याला.
अरे बापरे. तर आत्ता आम्ही वरती आलोय आणि आता वराड्यांचा शोध घेतोय. आता मी उभा आहे सालवे डोंगराच्या सर्वात उंच पॉईंटवर, म्हणजे इकडच्या नवरा नवरीच्या सर्वात उंच दगडावरती उभा आहे आणि माझ्यासमोर फक्त नवरा आहे. म्हणजे नवऱ्यापेक्षा जो बाजूला जो दगड आहे त्या दगडावरती मी आता उभा आहे. आणि इथे नवरा नवरीचं म्हणजे ह्याच स्पॉटला नवरा नवरीचे एक वराड गायब झालं अशी इथली एक दंतकथा आहे किंवा कथा आहे. तर आपण आता ते काय प्रकार आहे तो पूर्ण पाहणार, कारण आता मी त्या स्पॉटला आहे नवरा नवरीच्या. तर आता मी उभा आहे.
मी आता नवऱ्याच्या समोरच्या दगडावर उभा आहे आणि हा आहे आपला नवरा, म्हणजे या दगडालाही नवरा असं म्हणतात. तर आता आपण स्टोरी समजून घेऊया पुन्हा. म्हणजे हे सगळं वराडीच आहे ना इकडे?
हा आहे वराडी, हा आहे नवरा, ह्यो नवरा.
हां ओके,
आणि बघा थंय ते ताशा विषय दाखवा.
त्या साईडला एक मिनिट. निसर्ग हा बघा 360 सुंदर. आपण आहोत सालव्याच्या पठारावर. आज मी कोकिसऱ्यावरून वरती आलो, कोकिसरे तालुका वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणावरून. आणि आता आपण बघतो ही इथे पूजेच्या महाप्रसादाची तयारी आहे. आणि हा इथला माहोल पूर्ण आपण 360 पहिल्यांदा बघूया. समोर आहे कासर्डे गाव, इथे म्हणजे इथून खाली उतरले कासर्डे गाव आहे. हे समोर दिसते ते कासर्डे, इकडे इकडे नादवडे, इकडे आपण कोकिसऱ्यावर आलो, इकडे खांबाळे आचिर्णे आणि या साईडला थोडंसं गडमठ, असा हा पूर्ण प्रदेश आहे. म्हणजे 7-8 गाव इथे कनेक्टेड आहे ते डोंगराला, खूप मोठा डोंगर आहे. आणि हा आहे इथला माहोल महाप्रसादाचा, सुंदर. आणि आता जोरदार पाऊस चालू आलाय, हा बघा जोरदार पाऊस. पूजा चालू झाली
साखर आणून गेलाय ना?
आणि पाऊस सुद्धा आलाय अभिषेक करायला सालवेश्वरचा.
जगद्विताकालं जलधिवरयं
आता आपण बघतो ती समोर आहे ती गुहा, पुरातन गुहा, आणि हा आहे पांडवकालीन चर. वाव, सुपर. सालवे डोंगरातील एक आश्चर्य, अप्रतिम. हे बघा, हाच कडा दिसतो आपल्याला लांबून, जवळपास 100 मीटर खोल आहे, जास्तच आहे. लांबून बघितलं तर सालवा डोंगर थोडासा पिंडीसारखाच वाटतो, आकार वरती गोल आहे थोडासा, मध्ये फ्लॅट आहे.
खाली पण तो कडाच आहे पूर्ण हा बघा.
आणि आता बघा हा अप्रतिम स्पॉट आहे, एक नंबर.
ओके, हा हा एकदम मस्त कडा आहे. सुंदर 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 सुंदर, अप्रतिम. हे बघा,
खाली खाली मारा.
हाच कडा दिसतो आपल्याला लांबून. जवळपास 100 मीटर खोल आहे, जास्तच आहे.
जास्त जास्त.
या कड्यावरून दिसणारा निसर्ग बघा, अप्रतिम आहे,
खालीपर्यंत कडाच आहे पूर्ण हा बघा.
असं एकदम डोळे बिळे अंधारी यायची.
सुंदर. एखाद्याला चक्कर येऊ शकते. हा, आणि समोरचा नजारा बघा, एक नंबर.
हा पटकन. हा रस्ता खांबाळ्याला गेला,
तिकडे ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे.
हा रस्ता असा खांबाळ्याला गेला फिरून.
तो रस्ता थांबायला गेला ना, खाली एक रोड आहे तो थांबायला गेला. आणि हा बघा कडा डायरेक्ट खाली.
ते आता लेवल दिसेल केळकर.
अप्रतिम, हा अप्रतिम आणि अप्रतिम.
चला थोडी आता या चौकाश या, आरामशीर या इथे.
चला आता अजून पुढे चाललोय आपण. हे बघा, वेगळेच दगड आहेत पूर्ण. आणि इकडे इकडे खोल दरी आहे, ही बघा,
अडक आहे. पण ह्यो ज्यावेळी सुटेल तो वेळी सुटणार.
हा तेव्हा
ही पूर्ण खोल दरी आहे. इथून
बरीच वर्ष, कित्येक वर्ष गेले, अजूनपर्यंत पोरं जातात.
हे दगड सगळे अडकून अडकून आहेत एकमेकाला. हे बघा, पूर्ण छोटे छोटे दगड दगड पीस झालेत.
माहिती आहे
तर आता आपण पुढे जाऊया.
चौकाश होत का?
मगाशी मी इथे होतो, आता ह्या दोन दगडाच्या मध्ये मोठी चर आहे. बघा, खालीपर्यंत पूर्ण चर आहे. बापरे, जवळपास 100 मीटर खाली आहे, जास्तच नजर जात नाही खाली. सगळे दगड दगड पडलेत. मोठा चर आहे. इकडून पण बघा, हे कडा दिसतोय. एकदम डेंजर वातावरण आहे इकडचं. <laughs> पाय घसरला सरळ खाली, एकदम स्ट्रेट आहे, 90 डिग्री चर. हा बघा, इथे जवळपास 50 ते 60 फूट उंच आहे आणि पुढे पुढे खोल होत गेलाय.
तुम्ही नको जाऊ शकता. हे वाघ आहे.
मिळेल तुम्हाला घ्यायला.
हा पूर्ण पांडवकालीन चर आहे ना? इकडे काय त्यावेळी पांडव राहिले होते काय?
पांडव काय पूर्वजांचं खुल्ला माहिती.
पूर्वज सांगायचे
पांडवकालीन राहत होते.
हो
राहत होते ना, त्या काळात त्याचा वापर केला असणार.
हो हो.
आणि पुढे गुहा आहे, आपण आता आतमध्ये जाऊया.
या बघू असं असं घासून मार लांबपर्यंत, पुढे पुढे सोडा ही गॅलरी पुढे लांबपर्यंत जाऊ दे,
हे बघा, खाली नको. अरे बापरे, वाव, सुंदर सुंदर. हा पूर्ण चर आहे. हा बघा, इकडे अजून खोल आहे, 15-20 फूट खोल आहे.
लांबपर्यंत जाऊ दे तिथं.
आपण पुढे जाऊया आता. इथून दाखवला मगाशी मी, इथून दाखवला, वरती होता, आता पुन्हा खाली आलो. म्हणजे हे जवळपास 20-25 फूट मी खाली आलो. आणि आता इथून बघा, हा आहे सालवे डोंगरामधला पांडवकालीन चर. वरती एक दगड सुद्धा अडकलाय. बापरे, हा जवळपास 100 फूट जास्त वाटतो उंच, 100-150 फूट उंच आहे. आणि इथे अज्ञातवासात पांडव राहिले होते. पुढे एक गुहा पण आहे, ती बघूया कितपत दिसते ते. वाव, हे बघा, मोठमोठी पाळ आहे तिकडे. तर हा आहे सालवे डोंगरामधला पांडवकालीन चर. वाव, हा बघा, हा दगड वरती अडकलाय सेंटरला बरोबर. आता आपण पुढे चाललोय आणि ते पाणी पडते पूर्ण.
सुंदर जबरदस्त लोकेशन आहे. आणि आता आपण बघतो ना, समोर आहे तो सालवा डोंगर आणि या डोंगरावरती आपण याच्यापूर्वी गेलोय, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे सालवा डोंगराची म्हणजे गोव्याकडची बाजू, कारण ह्या बाजूला गोवा आहे, म्हणजे कणकवली गोवा आहे ह्या बाजूला. आणि हा असा आडवा डोंगर आहे पूर्ण. आणि हे जे कडा आहे ना इथे, ह्या कड्याबद्दल मला खूप आकर्षण आहे, कारण आपण वरून जेव्हा बघतो तेव्हा लक्षात येत नाही नेमकं काय ते. तर आता मी इथून ड्रोन उडवणार आहे आणि त्या कड्यापर्यंत ड्रोन घेऊन जाणार आहे आणि बघणार आहे काय आहे नेमकं, म्हणजे काय दिसतंय का बघूया आपण. कारण त्या विशेष म्हणजे त्या भागाबद्दल मला एक आकर्षण आहे, त्याच्यामुळे मी आता हा जवळपास म्हणजे मला वाटतं हा डोंगराच्या जवळपासचा एरिया आहे, कारण अजून पुढे जाणं म्हणजे पुढे जंगल असल्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही. तर इथूनच आपण ड्रोनवरून उडून बघणार आहोत कशा प्रकारे तो एरिया येतो. तर आता मी ड्रोनच्या माध्यमातून दाखवतोय सालवा डोंगर कसा दिसतो तो.